श्री स्वामी समर्थ. राशीनुसार नवमी आणि अष्टमी या तिथीला करा हे उपाय. हे उपाय केल्याने तुमच्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, संकट, कर्ज यापासून मुक्ती मिळेल व देवी आईचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर, परिवारावरती कायम राहील. तर राशीनुसार जाणून घेऊया कुठले आहेत ते उपाय. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा व देवी आईचा आशीर्वाद तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये जय माता दी टाईप करा. तर चला मग जाणून घेऊया कुठले आहेत ते राशीनुसार उपाय. मेष राशींच्या लोकांनी नवरात्रीच्या अष्टमी तिथीला देवीला गूळ आणि खीर अर्पण करावी. तर तुम्ही या दिवशी कन्यापूजन करत असाल तर जेवणानंतर कुठलीही एक वस्तू मुलींना भेट द्यावीत. मेष राशींचा स्वामी मंगळदेव आहे. नवरात्रीच्या वेळी अष्टमीला या राशीच्या व्यक्तींनी देवीला लाल रंगातील वस्त्र आणि शृंगार यांच्या वस्तू अर्पण कराव्यात. यानंतर वस्तू एखाद्या ब्राह्मण स्त्रीला दान करा. यामुळे देवीची कृपा तुमच्यावर राहील. देवीला प्रसन्न करण्यासाठी नवरात्रीच्या अष्टमीला किंवा नवमी तिथीला रात्री कोणत्याही देवी मंदिरात जाऊन 9 कमळाची फुले अर्पण करा आणि 9 फुलांपैकी कोणतेही एक फूल आपल्यासोबत घरी आणा आणि ते आपल्या पैशाच्या ठिकाणी म्हणजेच तिजोरीत ठेवा. यामुळे आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. दुर्गा अष्टमीच्या दिवशी चांदीची कोणतीही वस्तू आणा आणि दुर्गा मातेला अर्पण करा. नवरात्रीच्या काळात चांदीच्या वस्तू खरेदी करणे उत्तम मानले जाते. चांदी खरेदी केल्याने आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळते. जर ग्रह अशुभ स्थितीत असेल तर नवरात्रीच्या अष्टमीला किंवा नवमी तिथीला रात्री घराच्या दोन्हीही बाजूला मुख्य दरवाजाच्या जवळ शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि या प्रत्येक दिव्यात एक लवंग टाका. ग्रहदोष दूर करण्यासाठी देवीची प्रार्थना करा. यामुळे ग्रहाची संबंधित दोष दूर होतील आणि जीवनात आनंद टिकून राहील. वृषभ राशींच्या लोकांनी महाअष्टमीच्या दिवशी काळ्या तिळाचे हवन करावे. यासोबत कन्यापूजेच्या वेळी मुलींना खेळणी भेट म्हणून द्यावी. वृषभ राशींचा स्वामी शुक्रदेव आहे. शारदीय नवरात्र उत्सवाच्या वेळी या राशीतील व्यक्तींनी देवीला सोनेरी किंवा सिल्वर रंगातील रंगाचे वस्त्र अर्पण करा. दुधापासून तयार करण्यात आलेल्या पदार्थांचा नैवेद्य म्हणून दाखवा. शक्य असल्यास देवी महागौरीच्या मंत्राचा जप करा. दुर्गा अष्टमीच्या दिवशी घरात मातीच्या घराचा शोपीस ठेवा. असं केल्याने मालमत्तेशी संबंधित वाद मिटतील. तसेच नवीन घर घेण्याची इच्छा असेल, तुमचं स्वप्न असेल तर ती संधी देखील तुम्हाला मिळेल. ज्या कुटुंबामध्ये अनेकदा वाद होतात त्यांनी अष्टमी किंवा नवमी तिथीला दुर्गा चालिसाचे पाठ करावे. हा उपाय तुम्ही घरी करू शकत नसाल तर देवीच्या मंदिरातही करू शकता. हा उपाय ज्या दिवशी कराल त्या दिवशी उपवास ठेवा. त्यामुळे तुमच्या कुटुंबात प्रेम राहील आणि कोणत्याही प्रकारचे वाद होणार नाहीत. जर एखाद्याचे नशीब खराब होत असेल तर अष्टमी किंवा नवमी तिथीला विवाहित ब्राह्मण स्त्रीला आपल्या घरी बोलावून तिला लग्नाचे साहित्य भेट द्या. लग्नाच्या सामानात सिंदूर, मेहंदी आणि लाल बांगड्या असाव्यात. या उपायाने माता देवी प्रसन्न होते आणि सौभाग्य अबंधित राहते. मिथुन राशींच्या लोकांनी नवरात्रीच्या आठव्या दिवशी दुर्गा देवीला केळी अर्पण करावीत. याचसोबत कन्यापूजनाच्या वेळी मुलींना लाल रंगाची कोणतीही वस्तू भेट म्हणून द्यावी. असं केल्याने देवी माता लवकर प्रसन्न होते. मिथुन राशींचा स्वामी बुधदेव आहे. या व्यक्तीने नवरात्रीत देवीला हिरव्या रंगातील वस्त्र आणि बांगड्या अर्पण करा. हिरव्या रंगातील फळाचाही नैवेद्य दाखवा. मिथुन राशीतील व्यक्तींनी देवी सिद्धिदात्रीची पूजा करावी. जर एखाद्या व्यक्तीवर वाईट दिवस येत असतील, म्हणजेच त्याला कुठल्याही कामात अपयश येत असेल, तर नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी तिथीला आपल्या इच्छेनुसार अन्न, धान्य, कपडे, भांडी, बूट, चपला इत्यादी गरिबांना दान करा. जर तुम्ही हे देखील करू शकत नसाल तर एखाद्या मंदिरात धान्य कोठारात दान करा. दुर्गा अष्टमीच्या दिवशी मोरांचे पीस आणून घरात लावा. मोरांची पिसे घरात ठेवल्याने तुमची आर्थिक समस्या दूर होईल आणि आर्थिक लाभही होईल. अष्टमीच्या रात्री देवीची पूजा करणे खूप महत्त्वाचं आहे. नवरात्रीच्या अष्टमीच्या रात्री अशोक वृक्षाचे 9 पाने दुर्गा देवीच्या चित्रासमोर कलशात ठेवून ब्रह्माणी, महेश्वरी, कौमारी, वैष्णवी, नरसिंही, इंद्राणी आणि चामुंडा देवीचे आवाहन करा. त्यानंतर दुर्गा सप्तशतीच्या मंत्राची एक माळ जप करा. यानंतर रात्री 12 वाजता घराच्या मुख्य दरवाजावर गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि कलशातील पाणी संपूर्ण घरात शिंपडा. हा उपाय केल्याने तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश प्राप्त करून देईल. कर्क राशींच्या व्यक्तींनी दुर्गा अष्टमीच्या दिवशी देवी भगवतीची ओम दुर्गाय नमः या मंत्राचा जप करावा. या दिवशी कन्यापूजनाच्या वेळी तुम्ही मुलींना रुमाल भेट म्हणून देऊ शकता. कर्क राशींचा स्वामी चंद्र आहे. या राशींच्या व्यक्तींनी देवी चंद्रघंटाची पूजा करावी. नवरात्रीत देवीला पांढऱ्या रंगाचा पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवावा. याशिवाय गरजू व्यक्तींना साखरेचे, तांदूळाचे दान करावे. कन्यापूजेसाठी मुलींना बोलवताना लक्षात ठेवा की त्यांचे वय 10 वर्षाच्या आतील असावे. तसेच पूजेत सहभागी होणाऱ्या मुलींची संख्या केवळ 9 असावी. कन्यापूजेच्या दिवशी मुलींना बोलवले जात नाही. कन्यापूजेच्या एक दिवस आधी सर्व मुलींच्या घरी जाऊन त्यांना आमंत्रण द्यावे, असेही शास्त्रात सांगितले आहे. कन्यापूजनाच्या वेळी मुलींची पूजा करताना त्यांची दिशाही महत्त्वाची मानली जाते. अशा स्थितीत कन्यापूजन सुरू करण्यापूर्वी सर्व मुलींना आणि घरच्या पूर्व दिशेला बसवावे. सिंह राशींच्या लोकांनी अष्टमीतील महागौरीला लाल रंगाची चुनरी आणि मेकअपचे साहित्य अर्पण करावे. या दिवशी मुलींना कोणतेही तांब्याचे भांडे भेट म्हणून देऊ शकता.
सिंह राशींचा स्वामी भगवान सूर्यदेव आहे. या राशीतील व्यक्तींनी कोणत्याही मंदिरात केसरी रंगाचा ध्वज लावावा. शक्य नसल्यास घरीही केसरी रंगातील ध्वज तुम्ही लावू शकता. केसरयुक्त मिठाई, खीर किंवा दुधाचा नैवेद्य देखील दाखवावा. अष्टमी आणि नवमी या 2 दिवसात जास्त वेळ झोपणे टाळावे. या दिवशी सकाळी लवकर स्नान करून माता देवीचे पठण करावे. तुम्ही उपवास ठेवला नसेल तरीही लवकर स्नान करून पूजा करावी. अष्टमीच्या दिवशी दुर्गा देवीला सौभाग्याच्या वस्तू भेट म्हणून अर्पण कराव्यात. नंतर त्या वस्तू सौभाग्यवती बाईला द्या. असं मानलं जातं की जो कोणी नवरात्रीच्या दिवशी अष्टमीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण करतो त्याच्या घरात सुख आणि समृद्धी येते आणि त्यांना अखंड सौभाग्याचे वरदान मिळते. दुसरीकडे जर एखादी महिला सौभाग्याची भेट देत असेल तर त्या महिलेनेही 16 शृंगार केल्यानंतरच त्या वस्तू देवीला भेट म्हणून द्याव्यात. महानवमीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालू नका. या दिवशी जांभळ्या रंगाचे कपडे परिधान करणे शुभ मानले जाते. हा रंग माता सिद्धदात्रीला खूप प्रिय आहे. यामुळे या रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची पूजा करावी. आता कन्या रास. महाअष्टमीच्या दिवशी कन्या राशींच्या लोकांनी लाल वस्त्र परिधान करून देवी दुर्गाची पूजा करावी. याशिवाय कन्या पूजनेच्या वेळी मुलींना गोड पदार्थ खायला द्यावे आणि दानसह फळे देऊन निरोप द्यावा. कन्या राशींचा स्वामी बुधदेव आहे. नवरात्रीत दररोज दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. ब्राह्मणांना घरी भोजनासाठी बोलवावे आणि हिरव्या रंगातील साडी आणि बांगड्या अर्पण करा. माता महागौरी आणि सिद्धदात्री यांची पूर्ण शरीर आणि मनाने पूजा करावी. दुर्गा चालिसा आणि दुर्गा सप्तशतीचे पूर्ण भक्तिभावाने पाठ करा. या काळात मन पूर्णपणे एकाग्र असले पाहिजे. पूजेच्या वेळी कोणाशीही बोलू नये. अष्टमी आणि नवमी या दिवशी हवन पूजा अवश्य करावी. त्याशिवाय नवरात्रीचे पूजाविधी अपूर्ण मानली जाते. हवन करताना हवनाचे साहित्य बाहेर पडणार नाही याची विशेष काळजी घ्यावी. जर तुम्ही अष्टमीचा उपवास केला असेल तर नवमीच्या दिवशी मुलींची पूजा करून तिला निरोप देऊनच उपवास सोडावा. यामुळे दुर्गादेवीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो. तसेच पुढील राशींसाठी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर चला मग जाणून घेऊया पुढच्या 6 राशी दुसऱ्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.